दिनांक 3 डिसेंबर 2025 बुधवार. याबाबत सविस्तर वृत्त असे की शेवगाव शहरात काल दिनांक 2 डिसेंबर रोजी किरकोळ वाद वगळता मतदान शांततेत पार पडले. शहरात 35,479 पैकी 25,100 मतदान झाले. सुमारे 70% मतदान झाले. रात्री उशिरापर्यंत प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 5 व प्रभाग क्रमांक 9 वर मतदान सुरू असल्याने अंतिम आकडेवारी मिळू शकली नाही. सुमारे 70% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अनेकांनी आपले बाहेरगावी गेलेले नातेवाईक, मित्र यांना स्वखर्चाने बोलवून घेतले. परंतु या सगळ्यात चर्चा झाली ती अबाल वृद्धांची. या लोकशाहीच्या उत्साहात आनंदाने मतदान केले. मतमोजणी 21 तारखेला असल्याने व चर्चांना भरपूर वेळ असल्याने प्रत्येकाला मीच आहे दावेदार असं म्हणून मिशावर ताव मारत आहे. काहीने यात आपली दुश्मनी काढून विरोधकाला चांगला घाम फोडला आहे. नगरपरिषद निवडणूक शांततेत पार पाडण्यात निवडणूक निर्णय अधिकारी उपजिल्हाधिकारी श्री सुभाष दळवी, तहसीलदार श्री आकाश दहाडे, परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती विजया घाडगे, शेगावचे पोलीस उपअधीक्षक शेवगाव पाथर्डी माननीय नीरज राजगुरू व पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासन शेवगाव यांनी चोख बंदोबस्त ठेवला. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी विजू मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.